दारू व्यसन मुक्ती केंद्र सुरू करण्यासाठी ओळखीच्या महिलेचा विश्वास संपादन करून तिच्याकडील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि तिच्या नावे 4 लाख रुपये कर्ज घेऊन ते परत न करता तिची फसवणूक केली. सुषमा सुरेश सोनवणे, वय 43, राहणार संभाजी कॉलनी, रेल्वे स्टेशन, नगर असे फसवणूक झालेल्या महिलेचे नाव आहे. त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गणेश राधाकिसन राऊत, राहणार गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी सोनवणे सुमारे 1.5 वर्षापूर्वी नगरमधील रेल्वे स्टेशन परिसरातील दारू व्यसनमुक्ती केंद्रावर कामाला असताना मजूर ठेकेदार गणेश राधाकिसन राऊत यांच्यासोबत ओळख झाली होती. राऊत याने सोनवणे यांचा विश्वास संपादन करून स्वतःचे व्यसनमुक्ती केंद्र सुरू करण्यासाठी मदत करण्याची मागणी केली. सोनवणे यांनी त्याला त्यांच्याकडील 1.5 तोळे सोन्याचे दागिने दिले आणि ते दागिने घेतल्यानंतर दुपटीने दागिने करून देण्याचे आश्वासन राऊत यांनी त्यांना दिले होते. सोन्याचे दागिने मोडून व्यसनमुक्ती केंद्राचे लायसन्स काढले असून जागा भाड्याने घेण्यासाठी फिर्यादी सोनवणे यांनी त्यांच्या नावावर कर्ज घेऊन देण्याची मागणी राऊत यांनी त्यांच्याकडे केली. यावेळी फिर्यादी सोनवणे यांनी त्यांच्या नावे बंधन बँकेचे 4 लाख रुपये कर्ज घेऊन त्याला रोख स्वरूपात 4 लाख रुपये दिले. त्यानंतर सोनवणे यांनी त्यांच्याकडे 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने आणि पैशाची मागणी केली असता ते परत देण्यास आरोपीने नकार दिला. आपली फसवणूक झाल्याचे फिर्यादीच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.